नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट पद्धतीने पनीर मसाला, हॉटेलपेक्षाही भारी टेस्टचा. कसा बनवायचा तर पातेल्यामध्ये मी दोन कांदे उभे चिरून घेतले आहे आणि काजू पाच सात टाकले आहे आणि मस्त पाच मिनटं याला उकळून द्यायचं आणि थंड झाल्यावर याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि थंड झाल्यावर मिक्सरला छान पेस्ट वाटून घ्यायची. तर आता पाच मिनटं झाले आहे, आपण गॅस बंद करूया आणि संपूर्ण थंड करून याची पेस्ट बनवूया. तोपर्यंत आपण ही पुढची प्रोसेस बघूया. तर कढईत दोन तीन चमचे तेल टाकले आहे. तेल छान गरम झाले का त्याच्यात पनीर छानपैकी तळून घ्यायचं. जास्त पण तळायचं नाही, फक्त थोडंसं लाईटली तळून घ्यायचं आणि पनीर भाजीची टेस्ट अप्रतिम येते. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आपलं पनीर छानपैकी तळून झालं आहे. कलर तुम्ही बघू शकता बदलला नाही, फक्त जस्ट फ्राय केला आहे. तर आता एक्स्ट्राचं तेल काढून घ्यायचं आणि त्याच्यात एक चमचा भरून तूप टाकायचं. आता कांदा, लसूण आणि काजू, टोमॅटो बारीक चिरलो आहे. आता याची पेस्ट बनवून घेऊया. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघूया. तर आता कढईत तेल टाकलं आहे, तेलात एक चमचा तूप टाकला आहे. तूप छान गरम झालं का जिरं टाकायचं. जार जिरं छान फुललं का जो वाटलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की एकदा पनीर मसाला बनवून बघा, अप्रतिम चवीचा बनतो आणि अगदी झटपट होतो. कोणी जर अचानक पाहुणे आले असेल तर पनीरची भाजी करायला खूप वेळ लागतो, तर तुम्ही जर अशा पद्धतीने केली तर अगदी ती झटपट बन बनेल आणि तुमचे पाहुणेही खुश होतील. तर आता मसाला छानपैकी परतून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत. तर आता चांगल्या छानपैकी तेल सुटायला लागलं आहे. तर आता थोडंसं मीठ टाकूया किंचितसं, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा हा निघून जाईल आणि कांदा टोमॅटोची टेस्ट बॅलन्स होण्यासाठी इथं मी थोडेसं अर्धा चमचा साखर टाकत आहे. साखर टाकल्यामुळे कांदा टोमॅटोची टेस्ट ही बॅलन्स होते. तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. आता छान एक दोन मिनटं परतून देऊया असाच मसाला. तर तेल सुटायला लागलं आहे. तर आता आपण सुके मसाले टाकूया. तर हळद पावडर, दोन चमचे धना पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नक्की टाका, टेस्ट अप्रतिम येते.
सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा छानपैकी. आणि आता मसाला आपला परतत आहे तोच इथे दोन तीन पनीरचे क्यूब किसून टाकायचे, म्हणजे ग्रेव्हीला दाटसरपणा खूप छान येतो. तर आता मी दोन तीन क्यूब छानपैकी किसून टाकत आहे. आता मसाला आपला छान परतला आहे. तर आता इथे आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्यामुळे टेस्ट आहे तशीच राहते, टेस्ट बदलली जात नाही आणि ग्रेव्हीला कट तर्री खूप छान येते. तर तुम्ही इथे गरम पाण्याचाच वापर करा आणि मस्त ग्रेव्ही एकजीव करून घेऊया आपण. आणि पाच मिनटं छान ही ग्रेव्ही उकळून द्यायची. अगदी झटपट बनता हा पनीर मसाला आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. तर आता उकळी फुटायला लागली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि दोन तीन मिनटे अजून मीडियम फ्लेमवर ही ग्रेव्ही शिजवून देऊया. पनीर टाकायची अजिबात काही करायची नाही लगेच. ग्रेव्ही छान उकळली गेली का मग पनीर टाकायचं. तर आपली ग्रेव्ही छान उकळली गेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला पनीर टाकायचं आणि दोन तीन मिनटेच फक्त ही ग्रेव्ही शिजून द्यायची आणि नंतर सर्व करायला घ्यायची. तर नक्की करून बघा हा पनीर मसाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर शेवटी टाकले आहे कस्तुरी मेथी. आता आपण प्लेटिंग करूया. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.